हे माझ्या नातीचा वाढदिवस होता.
तांदूळ कसे लावशील मग?
तर आम्ही आलेलो होतो तिकडून. तर मग आम्ही दोघी यान आले, ऑटोनं आलो.
नाही ना, दाखवू नको ना सध्या.
तर मग पोरगं घरी आलं. तर म्हणे मग डबल सोनीला घरी बोलवलं.
आपल्यातून घेत नाही ना मा.
मग घरून डबल मग गाडीनं आले. आम्ही समोर आलो होतो.
पण
तर मग हे पहा इथं ही त्या परीचीच मम्मी ही. तर पा परी बनवून ठेवलं होतं तिला. परीचा ड्रेस आणला होता.
का मा.
तर तिला आम्ही परी परीच म्हणत होतो. ही माझी मोठी मुलगी आहे. तर मग ही इथंच राहते बेग बाजारला. तर मग तिथून इथं आले होते.
फुलं लावायचं का?
तर या नगरचं नाव माहिती नाही. तर मग आमच्या घरचे सिक्युरिटी तर ते पण आले होते तिथून. तर मग पोथनं वळाय वळायचं म्हणजे ते सोन्यानं वळायचं.
पाहिजे.
तर सोनं आहे ते तसं वाटत असेल सगळ्यांना की असं का करतात, पण ते का नाही सोन्यानं वाळतात. तिच्या पप्पा आहेत, परीचे पप्पा आहेत.
औषधी बिचारायला औषधी येत. मग आवशी नवशी येत.
ही माझी दी आम्ही ला पिऊ म्हणतो, पिऊ. तर माझ्या पिऊला ड्रेस आणला होता, पण ती म्हणली मला परीचा ड्रेस नको.
सोन्यानं करा ना, सोन्यानं ओवाळा तेवढं.
हे तिचे मम्मी पप्पा आहेत. या दोन मुली आहेत आणि या दोन मुली होत्या. तर आता इथं मी वाळणार आहे.
काय राहिलं तुमचं? पावडर लावायची राहिली का काय करू राहिले?
तर मग माझा दिवा झिजला होता.
मच्छिंद्र मच्छिंद्र आला.
तर मग दिवा मी लावून आणला, त्याला वातच
ते बाई लाव बायले.
हा.
बाई लाव लाव चटकन.
नव्हती मोठी. तर मी लावून दिलं मग.
ए मम्मी, दे ना फोटो काढ.
तर पहा
फोटोकडं कॅमेरा.
किती छानपैकी आहे परी. तर माझ्या दीदीला पिऊला नव्हतं कुंकू लावलं कोणी, तर मी लावलं.
माझ्या बाईला
माझ्या मोठ्या मुलीने लावलं आणि मग मी नंतर लावलं. मी म्हणलं गड्या कोण लावत नाही कारण मग लगेच माझ्या मोठ्या मुल मुलीने लावलं.
नाही व काही पोत नाही व.
तर मग
अ, तू कशी आहे?
मी मग मी म्हणलं गड्या हिनं लावलं तर आपण लावू, पण तिनं लावलं.
हे लागलं पाहिजे तिले, सोनं लागलं पाहिजे तिच्या.
मग तिच्या मागे मी लावलं. मग त्याच्या मागे तर मग सोन्याने वळणार आहे. मी वळते. सोन्याची पोत होती, तर त्या पोथ्यांना वळायले.
दादा बरोबर आलाच नाही यार.
तर मग मला म्हणलं फोटो काढायचे, मला काढायला करावं वाटेना.
जीभ घ्या.
माझी दोन्ही आहे त्या दोन्हीला वळता काय म्हणलं, हो वळतो म्हणलं मी दोघीले बी.
ए, भलते काम नाही, फोटो लावत नाही अर्जंट.
मग आता तिथं राहिलं ना लेकरू उभं, मग तिथं राहिलं तर ही सोने सोन आहे. तर ती बी हिला कुंकू लावते आणि तिला पण लावते कुंकू.
तर मग ती आशांना तिथं उभी राहिली ना, तर तिला वाटलं की बाबा आशांना आपल्याला म्हणजे आशा मोठी राहते, म्हणजे बाईचा बड्डे मग माझा नाही, मग म्हणून ती उभी राहिली.
मोठी पोत असली तर माणूस काय काम आहे.
तिला पण ड्रेस आणला, तर तिला का नाही ड्रेस आहे ना, मला तसं आवडलं नाही. परीचा आहे ना तो चांगला वाटला मला, हे ना तो चौदाशेचा आहे, तरी पण मला आवडला नाही तो बरं का.
एवढं मोठं
ते म्हणजे कोणता आहे तेच माहिती नाही. ओढणीला अंगावर घ्यायची म्हणजे अंगात घालायची ओढणी आहे ती. तर त्यांना बाई सोन्यावर वाढून राहिली माझी सून, काहून की आम्ही वाढू त्यांना, मग तिला पण वाटलं.
दोन्ही हाती ठेवायचे
तर मग हे पप्पा आहेत आमच्या परीचे पप्पा, हे मित्र आहेत.
नाही बाबा, मला नाही, तिला म्हणा. हम्म.
तर ही माझी मोठी मुलगी, ही त्यांची मम्मी, मुलींची मम्मी ही.
मामा दाखवू नका होई.
हे आमच्या घरचे बसलेले आहेत. तर कसं म्हणजे त्याच्यात पण आपण टाईम लई झाला. या माझ्या मोठ्या मुलीचा मुलगा आहे. तर ते पाय ताटे दिवा नेहमी नेहमी इथं झालं.
काढला ना.
तर हा केक आणला मोठ्या मुलगा केक आणला. आता चालले happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday to you Ishani, Ishani.
तर पहा सगळे जमलेले होते परीच्या
बसलो इथंच.
कार्यक्रमासाठी.
बाई.
हसू हसू माणसाचं तोंड दुखायचं ना.
तर बघा हे त्याचे मित्र आहेत.
अहो, नाही ना त्याला पण यायला लेकराला भेटली ना, नाही त्याला पाहिली मी.
त्यांना खुशी लई झाली होती. तर मग इथं का नाही व्हिडिओ काढून घेतला.
जसे
आता केक चारून राहिले, तिला वाटलं की बाबा ते
वाचत नाही ते माणूस.
नाही नाही काय आता.
बिल्डी ती खायला लगेच तिच्या तोंडात घातला लगेच ती खायला ती खायला भिडली.
काय ईशानी, तू चाटत राहती आणि देऊ नका आता, बॉल देऊ नका, गोड असं तर.
लेकराला काय लगेच आता
माझा फोन बी.
ए बाई, दिसत आय, दिसतच नाही.
लगेच लगेच खाऊ लागली. तर तिला वाटलं काही खाऊन काही नाही. आणि मग आता हे माझी सून चारू लागली.
ए बुकण्या, खाली बाय ना.
केक केक भारी होता बरं का. तर चांग चांगल्यावाला केक होता. तर आता आमचा समीर भाई केक चारणारा आमचा समीर का केक चारू लागला.
माग तिकडं तर बघ का भाऊ येते.
हे झालं.
तर बा कुठे कुठे का नाही हसू येते आमची आमची परी ना, आमची परी आम्हाला चारते आणि ती पण खाते, आम्हाला पण
ए, कमी जरा, कमी ना.
अहो, तिथं का तोंड कापता का काय?
चारते, ती पण खाते आमची परी.
हातान द्या ना, ते लागल ना पहिले चढ नाही.
पाहते आमच्या घरच्यानं चाकू घेतला होता, चाकून चारू लागले. आणि चाकू आहे ते वायता म्हणजे आपलं कापायचं चाकू आहे. मग मी गेले आणि लगेच जवळ घेतला, म्हणलं त्यानं का तोंड कापायचं काय.
दे बाबा चार.
तर लगेच
चार बाबा घ्या.
आता मी आणलं बाबाला चार म्हणलं, तो तर पाय बाबाला चारू लागले. तर
बाबा इकडे इकडे.
आता मी गिफ्ट गिफ्ट.
मग नंतर म्हणलं मी गड्या मी चारावं म्हणलं.
इकडून एक जण आहे.
मग नंतर मी काढा घेतला
समीर इकडून.
मामी जाणार चाललं ना.
थोडा म्हणजे मी
आणि ते सोनं तर चारा लागेल पण
थांबा पहिले तुम्ही द्या गिफ्ट माझ्या.
शेव घ्यावा म्हणलं.
हे तर चारा लागेल का ते
शेव घेतली त्यानंतर म्हणलं
जर पहिले मी देतो ना.
आम्हाला?
आपण चारा म्हणलं तिला.
मा- मा- कोणाले?
मग पहा आमची केक चारण्याची स्टाईल कशी येतात.
अरे बाबू थांब. ए चल ग.
तर पहा, मी काय लय मोठा घेतला नाही, थोडाच घेतला
तिकडं पाहिलं.
छोटूस त्याचे दाम जास्त असतात.
आणि चारला.
माझे पण छोटेच आहे, पण परत
चल दीदी चल.
तर आमच्या घरच्यांनी खाल्ला, मी खाली पण बसली.
गेल्या वेळेच्या पेक्षा.
काय गरम कर.
तर आता पहा,
ते मिठाईचा डब्बा.
काय
ती मी त्या मोठ्या मुलीला चारला.
नाही, मिठाईचा डब्बा नाही, चैन पट्टे.
आता म्हणले नको बाबा, लेकरात कसं काम राहते, म्हणून मग तिला पण चारला.
हा मिठाई आणि विश्वासच नाही दाखव कोण. दोन हजाराचं चॉकलेट आहे.
काही मला हे परी काय नाही केक चारला.
हा दोन हजाराचं चॉकलेट नसणार.
त्यांना वाटलं की बाबा आपल्या आईला चारू द्या, मग म्हणून ते चारलेलं आहे.
तिकडून होय ना, तिकडून निघते का फोटो तुझा? काय?
चारलेलं आहे. तर पूर्ण मित्र आले होते.
मस्त होते गड्या केक. ना खोलून नसतात ना पहा.
मग ते म्हणत आम्ही का नाही
पाहिजे.
काय आहे दाख
नंतर
अरे इकडे बी
तिला
इकडं.
पाय ना, हे पोरगी बी.
नंतर आम्ही जेवतो का नाही
इधर इधर.
दाखव.
काळ्या डब्यात निघायला पण
जेवून घ्या. तर जेवायला
तोंड खोलून
अरे वा.
म्हणजे आता म्हणलं उशीर लय झाला ना, त्याच्यामुळं खूप उशीर झाला आहे.
बसली चारा पटकन. अरे.
अरे
तर मग म्हणलं बा ते झाला पाहिजे ते ताट, असं वाटत होतं.
देवा. असं कोण करते का?
लढायची ती गोष्ट.
तर मग मला आलता कटाळा,
नाही. आता थांब ना, फोटो तर काढू दे.
झोप येऊन राहिली होती. आपण कसं म्हणलं बाबा थोडं झालं. आमची पा दीदी, आमचा समी आणि दीदी,
दिवस तिच्याजवळ ती
आता तुम्ही
आमच्या मोठ्या मुलीची
एक ती कॅमेरा घे,
सात सात
मुली, मुलगा आणि मुलगी आहे.
कॅमेरा घे ना.
ए आहे नाही देत.
तर ती म्हणे येत नाही, पण
सात सात सुना दोघी
ए समीर, डोक्याला तोंडाला नको.
आम्ही जुलम जुलम आलं तर लगेच कटाळा येते, उठायचं आणि बसायचं, लगेच बसून
दोघींना हात लावले तरी बस झाले.
आणलं ग माय.
राहते. तर तिथे माझ्या मुलांनी आणल्या होत्या दोन भावल्या.
लहान आहे ती. वरती कोणाला देते का आता? मेळमाळ लागते थोडं.
काय काय फोटो काढ शेजारी.
मग हिला एक भावली आणि तिला एक भावली. आम्ही दोघींना त्यांना दोघीला भावल्या दिल्या.
टोप्या काढा त्याचा.
ते दोघी लढत.
म्हणजे नको रडायचं काम नाही, काय नाही, लगे मग दोघीला
हा इकडं.
बावल्या तोंड करणार
दोन भावल्या दिल्या, सुनीला
ईशान इकडं पाय. इकडं पाय ना.
पाय तिकडे बावल्या.
आणि दोन्ही मुलीला.
ईशा. बस झालं. नाही जाते.
तर मग लेकरं
तू हात लाव, आपण दोघी मिळून देऊ.
लेकरं रडू नये म्हणून नेहमी करता
नाही.
सोड्याच नाही दे
दोनच आणतो, साधारण साधारण
तिला लाज
ते तर
नको हे करण्यासाठी.
वाटते जास्त. बघा तिच्या मम्मीने राग आला तिच्या एकदम मारे.
तर लगेच हिला केस होते, लगेच पाहता हे केलेली.
थांब ना, मी देते ना घालून. तू चालली घेऊन पळून.
आणि हे पाय माझ्या मुलीने आणल्या, तिच्या मम्मीनेच आणल्या चेनपट्ट्या
हं, ते पाय.
एवढं सारं कॅमेरा एकाच याले.
चांदीच्या, तर घालून राहिले. कशा वाटतात तुम्हाला?
पाय नाही.
तर बघा किती चांगले आहेत,
ब्लर येऊ राहिला त्याचा. ब्लर येऊ राहिला.
आणि ते दाखव, मम्मी दाखव.
चांगल्या आहेत मस्त आपल्या घुंगराच्या आहेत, चांगली सिस्टीम आहे.
मम्मी.
तर तिनं आणल्या म्हणजे महाग बी लय बरं.
बंद करा ना कॅमेरे.
पहिल्या तर एवढ्या किती कमी भावात येत होत्या, तर आता जास्त भाव येतात.
कापा केक द्या जरा जरा.
तर पहा कशा वाटतात,
दिसतच नाहीये.
काय नाही करायचं.
छानपैकी वाटतात चांदीचे, ते नकली नाही त्या.
तिच्या मम्मीनी स्पेशल गिफ्ट घेतलेलं.
तिला वाटलं ते पहिल्या होत्या, ते पहिल्या कसा घुंगराच्या होत्या, त्याच्यामुळं का नाही घुंगराच्या आणल्या नाही, काही घुंगरावाल्या आणल्या.
नकली नाही तर बरं बापा हो, चांदीचे आहेत. चांदीचे आहेत. नाहीतर नकली.
पैसे तिथं भावलील माराय.
तर मग संग चला बहीण भावांनो, माझ्या
स्पेशल गिफ्ट म्हणलं म्हणजे मग आले ना चांदीच्याच म्हणून.
की अशी आहे रे.
यूट्यूब फॅमिलीला
हे पण करते.
नको घालू, थांब, मी देते.
आशीर्वाद, जय भीम, नमो बुद्धाय,
मम्मा, ते
दोघीला आणलं नाही
जय
बॅडमिंटन आणलं, त्याचे
ननंदबाई
शिवराय.
फेस एवढे एवढूशे आणले,
भानगडी सोप्या नाही का आता?
कळलं तुम्हाला?
त्याच्यातून घुसायले ते. ते
ते
ते काय दोन दोन लेकर दोघांनी दोघींनी घेतले ना.
माझ्या बर्थडेला ते बॅडमिंटन. मग
हा?
दोन दे.
तुझ्या बर्थडेचं सगळ्याला खाऊ दे ना, का तूच खाती?
तर मग इथं केक कापला आहे.
काय देते तर देतोच आहो.
तर केक तर इथं येऊन हे खिचडी म्हणजे पुलाव बनवलेला आहे.
पहिला काय काय
आमच्या वर्षाबाईनं मुकुट घातला होता
काय ती उलटी झाली, उलट डोकं गेलं झालं तिचं.
डोक्यात पहा आहे का सोबलं का? मग आमच्या
त्या मो
बापाला भाजी आहे का हे द्यायचं?
मोठ्या मुलीला
मी खाईन मग.
हं?
मुकुट
ते बाई, हे बाई, त्या मोठ्या तिकून टाकलं, बारक्यात कुठं टाकलं?
टाकतात का नाही मोड?
चालती बी.
ज्या अशी मोड मोडतात बाई हे लवकर ते तिच्या पायानं.
पण ते दोघांनी एकच टाकायचं. कोणाले?
नाही बाई, हळद टाकायला लागते ना जरा.
मग पाहताय भात, खिचडी, हे पुलाव पहा. आता
या.
असं मारलं तिनं
सगळे जेवण घेत होते.
या.
शानीला, असं
मग हे गेलते दारू आणण्यासाठी.
असं मारलं ना.
दारू आणण्यासाठी गेले तर मग बोलले जराशी बोलले तरी आणली ते माणसं आज लोक
ती भाली झोपली का बाई?
अरे तो मामा झाला.
लगे आणली.
नाही, खाऊ दे, खाऊ दे.
शाने शाने शानीची मजाक उडवतात.
चिकन खाती आहे ती, पाणी केलं घरी चिकन.
पा किती छान भावले होता.
पाणी झालं.
जाऊ दे.
आता हे दीदीला वाढून देतात. मग ते पाहुण्याला तर पाहुण्याला नसेल हे करायचं द्या जरा.
धर नाही का पिऊ? अ बाई, त्याला इकून ब- अ, तू ये ए दीदी, तू इकून त्या बाबा.
फिरव जरा असं.
तर आता ते जेवण माझ्या मुलीचे चालले. माझी मुलगी वाढण्यासाठी म्हणे आम्ही वाढून ते म्हणलं नाही.
नाही माकून
मला काही आमच्या घरच्यांनी दारूचा तुकडा आणला.
मग आमच्या बाबा.
मला म्हणले कापून दे. मी म्हणलं मी काय देणार नाही म्हणलं. ते दोन तीन दिवस झाले सारखे दारू घेऊन राहिले. त्याच्या निमित्ताने कापून दिलं नाही. मला खूप राग आलेला होता.
कोशिंबीर
तर मग दुसरे बोलले तरी त्यांच्यावर सरळ होते. तरी माझी मोठी मुलगी कधी पण तिच्या घरी तिला वाढायची सवय नाही का पुलाव, तर मग तीच वाढून देत असते. म्हणून तिच्याकडे गेले की बाई तू वाढ. तर आता इथं म्हणलं हे सगळे जेवायला या. मग तुम्ही जेवायले माझ्या बहीण भावांनो, यूट्यूब फॅमिलीनो या जेवायले. लाईक करा आणि जेवाय जेवाय या आणि लाईक करा. असं करा माझ्या बहीण भावांनो. पुलाव आहे चिकनचा पुलाव आहे चिकनचा. तर मी काने खाल्लं होतं दही दही साखर आणि.